जय जय श्री राम दैनिक प्रवचन नामयोगी श्री ब्रह्मचैतन्य महाराज विषय विशे, विषयाचा ओढा भगवंताकडे लावावा श्री महाराज म्हणतात प्रपंचात ज्याला विश्वास म्हणतात त्यालाच परमार्थात श्रद्धा म्हणतात उणीव हेच प्रपंचाचे रूप असल्यामुळे तो पूर्ण झाला असे कधीच होणार नाही समाधान हा मात्र पूर्णत्वाचा स्वभाव आहे निर्हतूक कर्म करण्याने खरी सात्विकता उत्पन्न होईल आणि पुढे पूर्णाहुती दिली जाईल अशा प्रकारे सर्वस्व अर्पण करणे याचेच नाव यज्ञ होईल त्याग आणि भगवंताचे स्मरण हा यज्ञाचा खरा अर्थ होईल परमार्थ साधला की बुवाचा देह पुष्ट होतो तो काय दुधाचा रतीव लावतो का छे भगवंताच्या आनंदाने त्याचा देह भरलेला असतो परंतु साधक अवस्थेमध्ये त्याचा देह कष्टामध्येच ठेवलेला असतो खरे म्हणजे परमार्थी माणसाने दैन्यवाणी राहायचे कारणच नाही पैसा असेल तर त्याने रोज श्रीखंडपुरी खाली पण उद्या जर उपास पडला तर मात्र आजच्या पक्वांनाची आठवण होता कामाने सर्वात ग्रहस्थाश्रम श्रेष्ठ सांगितलं आहे ज्याला शीत करून घ्यायचे आहे त्याला ग्रहस्थाश्रमासारखा आश्रम नाही पण लग्न करून सर्व काळ विषयात घालवू लागलो आणि प्रपंचाची कर्तव्ये करायची राहिली तर मग लग्न करून काय साधले उद्योग करून पोट भरायचे हे खरे पण नोकरी करून मालकाला सर्वस्व मानू लागलो आणि देवाला विसरलो तर नाही उठलो देवाला स्मरून नोकरी करावी गृहस्थाश्रमात देव भेटणार नाही असे जो म्हणेल त्याचे खरे मानू नये देव भेटेल याची खात्री बाळगावी आपला भार सर्वस्वी भगवंतावर टाकावा संकट आनंद दोन्ही भगवंताला सांगावे ज्या स्थितीत भगवंताने ठेवली आहे त्या स्थिती समाधान मानावे अर्पण बुद्धीने सर्व कर्मे करावी ज्यात माझे मन मला खात नाही ते काम चांगले असे समजावे कोणत्याही मनुष्याला जोपर्यंत या प्रपंचामध्येच सर्व काही आहे असे वाटत असते तोपर्यंत तो, तो, तो परमार्थापासून दूर असतो वाईट लोक समाधानात दिसतात पण खरे ते तसे नसतात वाईट कृत्य करणाऱ्याला कधी ना कधीतरी पश्चाताप झाल्यापासून राहत नाही एखादी बाई आपल्या सावत्र मुलाला ज्याप्रमाणे खायला प्यायला घालते पण आतून तिचे त्याच्यावर प्रेम नसते त्याप्रमाणे आपण परमार्थाला वागवतो खरे म्हणजे आपले इथेच चुकते आपला ओढा जो विषयाकडे आहे तो भगवंताकडे लावला की परमार्थ साधला ज्याने विषयातले सुख भगवंताकडे लावले म्हणजे भगवंताच्या स्मरणात ज्याला सुखासमाधानाचा लाभ झाला त्याचे जन्माला येऊन खरे कल्याण झाले आजचे बोधवोचन हो प्रपंचात जी आपली चिकाटी आहे तिच्या एक चतुर्थांश चिकाटी जरी भगवंतासाठी आपण धरली तरी आपले काम भागेल जय जय श्रीराम